नमस्कार रसिक हो, सादर करीत आहोत एक भयकथा. लेखक संकेत सणस, अभिवाचक स्वर रिया रुपेश पवार. उन्हाळ्यातील रखरखती दुपार होती ती. सोलापूरसारख्या शहरात ऊन जरा जास्तच भाजून काढत होतं. खिशातल्या रुमालाने शुभमने आपल्या कपाळावरचा घाम पुसला. रुमाल आधीच ओला झाला होता. पाठीवरच्या सॅकचे ओझेसुद्धा आता जास्तच जाणवायला लागलं होतं. बाटलीतल्या पाण्याचा शेवटचा घोट संपवून तो आता जेवणासाठी जागा शोधू लागला. या नवीन जॉबला लागून त्याला चार ते पाच दिवसच झाले होते. घरची शेती बघत त्याने कॉमर्समधून ग्रॅज्युएशन पूर्ण केले. त्याला खरं तर आता शेतीतच काहीतरी नवीन करायचं होतं. पैसे कमी मिळाले असते, पण गावात त्याचा खर्च तरी कुठे जास्त होता. परंतु गावातल्या तरुणांनी शिक्षण संपलं की शहरात जायचं अशी प्रथाच पडली होती. शेतकऱ्याला लग्न करायला मुलगी कशी मिळणार याचं घरातल्यांना टेन्शन असायचं. त्यामुळे त्याने गावातल्या एकाच्या ओळखीने शहरातला हा मार्केटिंगचा जॉब बघितला. इथे एका टूर कंपनीसाठी कस्टमर शोधायचे होते. गर्दीच्या भागात फिरून तो लोकांना कुपन वाटायचा. जवळच्या एका हॉटेलवर कंपनीचे सिनियर बसलेले असत. तिथे जर तो कस्टमर गेला तर याला कमिशन मिळायचं. त्याचं बोलणं चांगलं असल्यामुळे रोजचे चारशे पाचशे रुपये तरी मिळत होते. जरा अनुभव वाढला की कमिशन अजून वाढेल असंही त्याला वाटत होतं. अजून त्याची इथे राहण्याची सोय मात्र झाली नव्हती. सध्या एका हॉस्टेलमध्येच रोजचे दोनशे रुपये देऊन तो राहत होता. तिथून बाहेर पडून त्याला एखाद्या चांगल्या रूममध्ये जायचं होतं, पण त्याच्या बजेटमध्ये त्याला रूमच भेटत नव्हती. स्वतःसाठी जास्त पैसे खर्च करायची त्याची इच्छा नव्हती. पगारातील जास्तीत जास्त पैसे घरी पाठवता यावेत म्हणून तो स्वस्तातली रूम शोधत होता. हे सगळे विचार त्याच्या डोक्यात चालू असताना तो जेवायला शांत जागा शोधत होता. सकाळपासून उन्हात फिरून तो वैतागला होता. त्याला जास्त वाट बघावी लागली नाही. रस्त्याच्या कडेलाच त्याला एक छोटीशी बाग दिसली. बहुतेक ती वापरत नसावी, कारण आतमधली सगळी झाडे अस्ताव्यस्त वाढली होती. त्यामध्ये शोभेच्या झाडांपेक्षा काटेरी झुडपे जास्त होती. बागेचे कंपाऊंडसुद्धा मोडकळीला आले होते. गेट बंद असले तरी एका बाजूने आत जाणं सहज शक्य होतं. त्यांनी तिथेच बसून जेवण करायचं असं ठरवलं. रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला एक वडापावची गाडी होती. तिथून त्याने भजी प्लेट घेतली. मेसमधून घेतलेल्या चपात्यासोबत होत्याच. गाडीवरच्या पाण्याच्या टाकीतून त्याने आपली मोकळी झालेली पाण्याची बाटली भरली आणि बागेत येऊन बसला. आतमध्ये मात्र छान गारवा होता. एका झाडाखाली बेंचसुद्धा होता. अगदी चांगल्या अवस्थेत नसला तरी एका बाजूला बसता येत होतं. त्याने त्यावरची धूळ झटकली आणि पोटभर जेवण केलं. पुढचे काही दिवस तो त्याच बागेत दुपारी जेवायलाच येत असे.
अजूनही त्याला मनासारखी रूम मिळाली नव्हती. तो ज्या हॉस्टेलवर राहत होता ते इथून लांब होतं, त्यामुळे दुपारी तिकडे जाता येत नसे. सकाळी येताना मेसमधून चपात्या आणायच्या, त्याच्यासोबत भजी नाहीतर वडे खायचे, असा त्याचा रोजचा दिनक्रम झाला होता. आजही तो त्या गाड्यावर आला होता. गर्दी जरा कमी असल्याने रोज कढईसमोर असणारा वडापाववाला आज जरा निवांत होता. वडापाव बांधून देताना तो शुभमची चौकशी करू लागला. तू समोरच्या बागेत बसून जेवतोस का रोज? हो. तिथे नको बसत जाऊ, चांगली जागा नाही आहे ती. का बरं? तिथे जास्त लोक जात नाहीत. अहो ते झुडपांना घाबरत असतील, मी गावाकडून आलोय ना, मला सवय आहे. एवढी चांगली जागा कशाला सोडू? <laughs> त्याचा हट्ट पाहून मालकाने जास्त बोलणं वाढवलंच नाही. भजीचे पैसे देऊन शुभम त्याच्या नेहमीच्या जागेवर पोहोचला. पण त्या वडापाववाल्याचे बोलणे ऐकून त्याच्या मनात शंका यायला लागली. एवढ्या दिवसात तो सोडून या बॅगेत कोणीच आलं नव्हतं. खरं तर मोकळ्या जागांवर दिवसा काही वेळ आराम करायला येणाऱ्यांची संख्या बरीच असते. मंदिरे, छोट्या बागा या लोकांच्या वर्दळीने दुपारी फुलून गेलेल्या असतात. दिवसभर बाहेर काम करणारे त्याच्यासारखे लोक निवांतपणासाठी काही क्षण अशा ठिकाणी येऊन रेंगाळतात. पण इथे मात्र कुणीच यायचं नाही. जणू काही त्याच्या मनातले विचार ऐकायला गेल्याप्रमाणे एक माणूस त्या बागेत आला. त्याला आत येताना पाहून शुभम जरा रिलॅक्स झाला. तो घाबरला नसला तरी आपण एकटेच या बागेत आहोत या विचाराने त्याला जरा अवघडल्यासारखं झालंच होतं. पण आता सोबत मिळाल्याने तो निर्धास्त झाला. तो माणूस बसण्यासाठी जागा शोधू लागला, पण तेवढा एकच बेंच बसण्याच्या अवस्थेत होता. शुभमला त्याची अडचण समजली. तो जरा एका बाजूला सरकला आणि नवीन आलेल्या पाहुण्याला आपल्या शेजारी बसण्याची खूण केली. त्यालाही जरा बरं वाटलं, हायसं वाटलं आणि तो शुभम शेजारी येऊन बसला. तो सुद्धा तिथे जेवण्यासाठीच आला होता. दोघांनी आपापले डबे उघडले. खरं तर शुभमकडे डबा नव्हताच. एका पेपरमध्ये गुंडाळलेल्या चपात्या आणि समोरून घेतलेली भजी हेच त्याचं जेवण होतं. त्या माणसाकडे मात्र चांगला तीन कप्प्याचा मेसचा डबा होता. जेवता जेवता दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. त्याचं आडनाव मोरे होतं. तो जवळच नोकरीला होता. त्याने शुभमला शहरातील काही स्वस्त आणि चांगल्या जागांची माहिती दिली. जेवण संपल्यावर दोघेही आपापल्या वाटेला निघाले. त्याने रोज जेवायला इथे येतो का असं आवर्जून शुभमला विचारलं. त्याचा होकार ऐकून तो माणूस समाधानाने हसल्याचा भास शुभमला झाला.
पण त्यावर त्याने जास्त विचार केला नाही. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे शुभम बागेत पोहोचला. आज त्याने दुसरीकडून वडे पार्सल आणले. आपल्या नेहमीच्या बाकड्यावर बसून तो मोबाईलमधील रील्स बघत होता. जेवायला सुरुवात करण्याआधी काही वेळ थांबूया असं त्याने ठरवलं. त्याला जास्त वेळ वाट पाहायला न लावता मोरे तिथे पोहोचलेच. शुभमकडे पाहून ते ओळखीचे हसले आणि त्याच्या शेजारी येऊन बसले. दोघांनी आपापले डबे उघडले. त्यांनी आपल्या डब्यातील भाज्या शुभमसोबत शेअर केल्या. जेवता जेवता गप्पा चालूच होत्या. ते शुभमची माहिती जरा खोदून खोदून विचारू लागले. त्याच्या घरची परिस्थिती, तिथे याची नोकरी, पगार अशा गोष्टी त्यांनी माहिती करून घेतल्या. त्यांच्या चौकशीने शुभम जरा बिचकला होता, कारण अशा चौकशींचा रस्ता कुठे जातो हे त्याला अनुभवाने माहीत होतं. काही वेळातच हा माणूस आपल्याला एखादी नेटवर्किंगची कंपनी जॉईन करायला सांगेल किंवा एखादी पॉलिसी घ्यायला सांगेल अशी शंका त्याला येऊ लागली. आणि त्याला नकार कसा द्यायचा याच्या युक्त्याही तो मनोमन शोधू लागला. शुभम राहण्यासाठी खोली शोधतोय हे कळल्यावर त्यांनी त्या चौकशीचं कारण सांगितलं. मोरे दिवसा नोकरी करत असले तरी रात्री एका बंगल्यावर वॉचमन म्हणून राहत होते. जवळच एका बंगल्यात एक म्हातारा एकटाच राहत होता. बंगला फार पूर्वी बांधल्यामुळे चांगला प्रशस्त होता. अंगणात वॉचमॅनला आणि इतर लोकांना राहण्यासाठी खोल्या होत्या. आता तो एकटाच असल्यामुळे त्याला नोकरांची गरज नव्हती, पण रात्री कोणीतरी त्याच्यासोबत राहावे अशी त्याची इच्छा होती. त्यांचे बोलणे ऐकून शुभम काहीसा स्तब्ध झाला. त्याला त्यावर काही प्रतिक्रिया द्यावी ते सुचेना. त्याला आसपासच्या भागातच एखादी छोटीशी रूम शेअरिंग बेसवर तरी हवीच होती, पण त्याला आता एकट्यासाठी संपूर्ण खोली मिळणार होती. स्वयंपाकाचं थोडंसं साहित्य घेतलं की स्वतःचं जेवण स्वतः करता आलं असतं आणि मेसचा खर्च वाचवता आला असता. दिवसभर नोकरी करून रात्री तिथे मुक्कामाला जाता आलं असतं आणि तिथला पगारही मिळाला असता. मोरेंना नकार देणं शक्यच नव्हतं. तो तर आजच तिथे राहायला जायला तयार होता. त्याचा होकार त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होता. मोरेसुद्धा खुश झाले. त्यांनी काम सुटल्यावर शुभमला बंगल्यावर बोलवलं. मालकांना एकदा भेटून जर त्यांनी होकार दिला तर तो लगेच काम सुरू करू शकणार होता. संध्याकाळी काम सुटल्यावर शुभम बंगल्यावर पोहोचला. त्यालासुद्धा आपलं नवीन घर बघण्याची उत्सुकता लागून होती. पत्ता सापडायला त्याला फारशी अडचणच आली नाही, कारण तो बंगला अगदी वर्दळीच्या रस्त्यावर होता. बंगल्याच्या गेटवरच मोरे त्याची वाट बघत थांबले होते. बंगल्याच्या परिसरात असलेल्या झाडांमुळे बंगला रस्त्यावरून सहजासहजी दिसत नव्हता. त्यामुळे बऱ्याच वेळा या रस्त्यावर जाऊनही शुभमचे कधी इकडे लक्षच गेले नव्हते. बंगल्याचे प्रशस्त आवार शुभमच्या नजरेस पडले.
अगदी महत्त्वाच्या चौकाजवळ एवढी मोठी जागा यांना कशी काय मिळाली असेल, हाच विचार त्याच्या मनात घोळत होता. शंभर वर्षापूर्वी ही जागा मालकांच्या बापदाद्यांनी घेऊन ठेवली. त्यावेळी इथे जास्त वस्ती नव्हती, त्यामुळेच एवढी मोठी जागा त्यांना स्वस्तात मिळाली. मोरेंनी त्याच्या मनातला प्रश्न ओळखून उत्तरही दिलं. दोघेही बंगल्याच्या हॉलमध्ये येऊन बसले. बंगल्याची रचना पुरातन काळातल्यासारखी होती. सजावटीसाठी बऱ्याच जुन्या गोष्टींचा वापर केला होता. जणू काळ इथे थबकला होता. तिथे असणारा ग्रामोफोन, पितळेची भांडी, जुन्या तसबरी बंगल्याच्या खानदानी संपत्तीचे साक्ष देत होत्या. जरा जास्त वेळ वाट पाहिल्यानंतर त्या बंगल्याचा मालक आतल्या खोलीमधून बाहेर आला. शुभमने अशी अपेक्षा केली होती की तो खूप जास्त म्हातारा असेल, पण त्याचं वय पन्नाशीच्या आतच वाटत होतं आणि शरीरयष्टीसुद्धा मेंटेन केलेली होती. त्याच्या चेहऱ्यावरून वयाचा अंदाज लावणं अगदीच कठीण होतं. तो शुभमच्या समोर खुर्चीवर येऊन बसला. दोघांची नजरानजर होताच त्याने स्मितहास्य केलं, पण त्या हसण्यात किंचित खुनशीपणाची छटा आहे असं शुभमला वाटून गेलं. मालकाचे थंड डोळे थेट काळजाचा ठाव घेत होते. शुभमने आपली नजर दुसरीकडे वळवली, पण त्याला काहीतरी चुकीचं घडतंय याची जाणीव मनातून झाली. या बंगल्यात राहण्याचा उत्साह अचानक मावळला. या बंगल्याच्या सजावटीपेक्षा त्याच्या गूढ वातावरणाकडे आता त्याचं लक्ष जात होतं. पण त्याने आपले विचार मनातच ठेवले. एवढ्याशा छोट्याशा कारणावरून ही नोकरी तो सोडणार नव्हता. मोरे मालकाला त्याच्याबद्दल सगळी माहिती देत होते. त्यांनीच इथे शुभमला काय काय कामे असतील ते सांगितलं. तसं जास्त काही काम नव्हतंच. रोज रात्री सगळे दरवाजे नीट लावून घ्यायचे, रात्री सावध झोपायचं, एवढंच त्याचं काम होतं. बंगल्याची साफसफाई करायला आणि मालकांचा स्वयंपाक करायला एक बाई येऊन जात असे. मालकानेही शुभमला काही जुजबी प्रश्न विचारले. त्याच्या घरची, शिक्षणाची चौकशी केली. आत्ता जिथे नोकरीला आहे त्याबद्दल माहिती विचारली. सगळं ऐकून त्यांचं समाधान झाल्यासारखं वाटलं. एकदा त्यांच्याकडून शुभमच्या नोकरीसाठी होकार मिळताच मोरेंनी एक फॉर्म काढला. त्यावर अगोदरच शुभमचं नाव लिहिलेलं होतं आणि इथे काम सुरू करण्यापूर्वी काही अटीसुद्धा होत्या. त्या अटी फारशा अवघड नव्हत्या. रोज रात्री अंधार पडण्यापूर्वी त्याला इथे यावंच लागणार होतं. तसेच पूर्वसूचना दिल्याशिवाय आणि स्वतःच्या जागी नोकरीला दुसरा माणूस नेमल्याशिवाय हे काम सोडता येणार नव्हतं. शुभमला यात काही चुकीचं वाटलंच नाही. मालकाने आपली गैरसोय होऊ नये याचाच विचार करणं साहजिक होतं. त्याने सही करण्यासाठी खिशाला लावलेला पेन काढला.
पण मोरेंनी खुणेनेच त्याला पेन नको म्हणून सांगितलं आणि एक शिक्का उठवण्याचं पॅड बाहेर काढलं. त्या फॉर्मवर त्यांना शुभमचा अंगठा हवा होता. हे जरा विशेष होतं. ह्या काळात अंगठा कोण घेतं? आणि त्यात हे पॅड लाल रंगाच्या शाईचं होतं. पण शुभमने फार विचार केला नाही. काही लोक असतात तर्रेवाईक. त्याने आपला अंगठा त्या पॅडवर ठेवला. शाई अंगठ्याला नीट लागावी म्हणून त्याने अंगठा जोरात दाबला. पण त्याचवेळी त्याच्या अंगठ्याला काहीतरी टोचलं. प्रतिक्षिप्त क्रियेनं त्याने अंगठा लगेच मागे घेतला आणि काय टोचलंय ते पाहिलं. त्याच्या अंगठ्याला लाल शाई लागली होती. त्यामुळे रक्त आलंय की नाही हे कळतच नव्हतं. त्याने फारसा विचार न करता अंगठा फॉर्मवर उमटवला. सगळं झाल्यावर त्याने अंगठा स्वच्छ केला तेव्हा मात्र रक्ताचा एक थेंब बाहेर आला. दुसऱ्या दिवशी आपलं सगळं सामान पॅक करून तो बंगल्यावर पोहोचला. एका छोट्या बॅगमध्येच त्याचं सगळं सामान बसलं होतं. बंगल्याचं गेट उघडून तो आत आला तेव्हा जरा नर्व्हस होता. कालची अस्वस्थता आता कमी झाली असली तरी मनात कुठेतरी या सगळ्याबद्दल वाईट भावना रेंगाळत होतीच. मोरे त्याची वाट बघतच थांबले होते. तो आलेला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर झालेला आनंद ते लपवू शकले नाहीत. त्यांनी शुभमला सगळा परिसर फिरून दाखवला. रात्री कुठले कुठले दरवाजे बंद करावे लागतात हे सांगितलं आणि त्याच्या रूमची चावी त्याच्या ताब्यात दिली. त्यांच्या हालचालीत गडबड जाणवत होती. आपले सगळे सामान त्यांनी भरूनच ठेवले होते. शुभमला सगळ्या गोष्टी सांगून ते बंगल्याच्या बाहेर पडले. नंतर मात्र त्यांनी एकदाही मागे वळून पाहिलेलं नाही. शुभमने त्यावरही जास्त विचार न करता आपली रूम उघडली. छोटीशी असली तरी एकट्यासाठी ती पुरेशी होती. रूममध्येच एक बाथरूम होतं. स्वयंपाकासाठी छोटासा ओटा होता. त्यावर एक शेगडीसुद्धा होती. म्हणजे स्वयंपाकाचा प्रश्न मिटला होता. एक गादी, काही पांघरुणे होती. एवढ्या आरामशीर रूमची त्याला अपेक्षाच नव्हती. सगळं सामान लावून झाल्यावर तो मालकांना भेटायला गेला. मालक त्याची वाटच बघत होते. त्याने पुन्हा एकदा त्याला सगळ्या सूचना दिल्या. त्याच्या जेवणाची चौकशी केली. त्यांच्याशी बोलताना शुभम अजूनही अस्वस्थ होता. त्यामुळे स्वयंपाकाचं कारण सांगून तो तिथून सटकला. रात्री जेवून त्याने अंथरुणावर अंग टाकलं तेव्हा जरा समाधानी होता. आज त्याला रात्री झोपेत दुसऱ्या कोणाच्या आवाजाचा त्रास होणार नव्हता. पण तरीही त्याला शांत झोप म्हणून लागली नाहीच. एकतर ही जागा नवीन होती आणि त्यात वरची एक खिडकी बंद होत नव्हती. त्याला फक्त लोखंडी गज होते, दरवाजा नव्हता. त्यामुळे त्यातून वारे आत येत होते. याची लवकरच आपल्याला सवय होईल असं स्वतःला समजावून तो झोपण्याचा प्रयत्न करत होता.
पण अचानक एका पक्ष्याच्या पंख फडफडण्याच्या आवाजाने त्याला जाग आली. एवढ्या रात्री आपल्या रूममध्ये पक्षी कसा आला असेल? आपल्याला भास झाला का की आपण स्वप्न बघतोय? असे अनेक प्रश्न एकाच वेळी त्याच्या डोक्यात घोळू लागले. पण त्याला उठावंसं वाटत नव्हतं. तो शांतपणे एका कुशीवर पडून राहिला. काही क्षणातच त्याची घुसमट होऊ लागली. आपल्या अंगावर काहीतरी बसलंय अशी जाणीव त्याला होत होती. कदाचित तो पक्षीच असावा. शुभम त्याला हकलण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे अंग बधीर झाले होते. मनात असूनही त्याला आपले हातपाय हलवता येत नव्हते. त्यातून सुटका करून घेण्याचा प्रयत्न चालू असताना त्याच्या मानेमध्ये सुई टोचल्यासारखी वाटली. त्याला वेदना होत होत्या, पण तरीही तो हतबल होता. फक्त सहन करण्याव्यतिरिक्त त्याच्या हातात काहीही उरलेलं नव्हतं. काही वेळाने तो बेशुद्ध पडला. सकाळी त्याला जरा उशिरा जाग आली. त्याने गडबडीत उठून आवरायला सुरुवात केली. त्याला जरा अशक्तपणाही जाणवत होता. त्यात रात्रीच्या आठवणी अधूनमधून डोकं वर काढत होत्या. त्या सगळ्या गोष्टींचा अर्थ त्याला अजूनही लागला नव्हता. सकाळी रूममध्ये कुठला पक्षी नव्हता. त्याच्या मानेवरही कसली जखम नव्हती. थोडंसं दुखत होतं फक्त. त्याने त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं. कामाला जाण्यासाठी तो बाहेर पडला तेव्हा बाहेर एक महिला साफसफाई करत होती. ती बहुतेक कामवाली असावी. तो बाहेर येताच त्याला मालकाने बोलवल्याचा निरोप तिने दिला. काहीशा अनिच्छेनेच शुभम बंगल्यात शिरला. तो आल्याची सूचना आत गेली असावी. मालक लगेच बाहेर आले. ते आज जरा जास्त खुश वाटत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर हसू असलं तर त्यांची थंड नजर पाहून त्याच्या अंगावर काटा आला. त्यांची नजर शुभमच्या मानेवर रेंगाळली. त्याचवेळी जखमेच्या जागी कळ आली. आत्ता त्याला कळून चुकलं की हा भास नाही, हे स्वप्न पण नाही. ती मानेवरची जखम खरी आहे आणि त्या वेदनासुद्धा. पण तो मालकांना थेट त्याबद्दल काही बोलू शकत नव्हता. त्याची जखम वरून दिसत नव्हती. त्यांनी पुरावा मागितला असता तर तो त्याला देताच आला नसता. आणि ही गोष्ट एवढी अकल्पित होती की त्याला स्वतःला त्यावर विश्वास ठेवणं अवघड जात होतं. मालकांनी त्याची पहिली रात्र कशी गेली याची चौकशी केली. थोडं जुजबी बोलणं झाल्यावर त्यांनी खिशात हात घातला आणि खिशातून पाचशेच्या चार नोटा बाहेर काढल्या. तू माझं बरंच काम हलकं केलेस, त्यामुळे नोकरी सुरू करताना तुझ्यासाठी हा छोटासा बोनस. त्यांनी ते पैसे शुभमच्या हातात ठेवले. शुभमने थोडा विरोध केला, पण मनातून तो खुश झाला. त्याच्या नोकरीचा पगार अजून व्हायचा होता, त्यामुळे हे पैसे त्याच्या चांगलेच उपयोगाला आले असते. मालकांचा निरोप घेऊन घरातून बाहेर पडताना त्या दोन हजार रुपयांचे विचार त्याच्या डोक्यात घोळत होते. मानेवरच्या जखमेविषयी तो विसरूनच गेला.
पण संध्याकाळ झाली तेव्हा रात्रीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. त्या बंगल्यात परत जायची त्याची मनापासून इच्छा नव्हती, पण त्याचा नाईलाज होता. येताना त्याने सोबत किराणा मालाचे थोडं साहित्य आणलं. आता त्याला वडापावच्या गाडीवर जावं लागणार नव्हतं. रात्री झोपण्यापूर्वी त्याने कसाबसा त्या खिडकीसमोर एक पुठ्ठा लावला आणि ती खिडकी तात्पुरती बंद केली. खिडकी उंचावर असल्याने त्याला जरा त्रासच झाला, पण आज कोणता पक्षी रूममध्ये येऊ नये अशी त्याची इच्छा होती. त्याने अंथरुणावर अंग टाकले आणि तो झोपेची वाट बघू लागला. काही वेळाने त्याचा डोळा लागला, पण मध्यरात्रीच्या सुमारास कसला तरी आवाज झाला आणि तो जागा झाला. त्याला भानावर यायला काही वेळ गेला. नंतर त्याला त्या आवाजाचा अर्थ समजला. खिडकीवर लावलेला तो पुठ्ठा खाली पडला आणि आता पंखांचा आवाजही येऊ लागला. त्याने वळून पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या शरीरात त्याचा ताबा नव्हता. त्याचं शरीर आता थरथरू लागले, कारण आता त्याला पुढे काय होणार याची कल्पना आली. त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्याच्या अंगावर काहीतरी येऊन बसलं आणि त्याच्या मानेवर त्याच ठिकाणी दंश झाला. काही क्षणातच त्याची शुद्ध हरपली. दुसऱ्या दिवशी मात्र या प्रकाराबद्दल मालकांसोबत बोलायचं ठरवलं. कामाला जाण्यापूर्वी तो बंगल्यात गेला. मालक हॉलमध्ये बसले होते. बहुतेक त्याचं तिथे येणं त्यांना अपेक्षित होतं. शुभमने त्याच्यासोबत घडलेला प्रकार मालकांना सांगितला. त्यांना त्याचं फारसं आश्चर्य वाटलेलं दिसत नव्हतं, पण त्यांनी शुभमला अडवलं नाही. बरं, मग आता काय करावं असं तुला वाटतंय? त्याचं बोलणं संपल्यावर त्यांनी विचारलं. ती खिडकी पत्रा लावून बंद केली तर बरं होईल. असं काही होणार नाही. तुझ्या मनाला काहीतरी भास होत असतील तर तू डॉक्टरला दाखव, पण मी बंगल्यात काही बदल करणार नाही. त्यांचा आवाज अचानक कठोर झाला. शुभम जरा वरमला. आपण जरा चुकलंच असं त्याला वाटू लागलं, पण त्याला होणारा त्रास सहन करणं सोपं नव्हतं. पण खूप त्रास होतोय मला. आयुष्यात चांगल्या गोष्टी मिळवायच्या असतील तर थोडा त्रास सहन करावा लागतोच. मालकांचा स्वर आता शांत झाला होता. त्यांच्या ओठांवरचं हसूसुद्धा आता परत आलं होतं. शुभमला सगळंच असह्य होत होतं. मग मला नाही जमायचं नोकरी करायला, त्याने थेट धमकी दिली. पण त्यांच्यावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. तुला नोकरी सोडायची असेल तर माझी काहीच हरकत नाही, पण आपल्यात एक करार झालाय तो मोडता येणार नाही. मालकांचं बोलणं ऐकून तो हताश झाला. आता काही बोलल्यासारखं नव्हतंच. तो खिन्न मनाने तेथून उठला आणि कामावर निघाला. पुढचे काही दिवस हे दुष्ट चक्र चालूच होतं. त्याची तब्येत दिवसेंदिवस खंगत चालली. मानसिकदृष्ट्या तो खचत चालला. संध्याकाळी घरी जायचं म्हटलं की त्याच्या अंगावर काटा येत असे. त्याने काही वेळा रात्री उशिरापर्यंत बाहेर थांबून बघितलं, पण अंधार पडला आणि तो जर बंगल्यात नसेल तर त्याच्या मानेवर प्रचंड जळजळ होत असे.
जोपर्यंत तो घरी पोचत नसे तोपर्यंत त्याच्या जीवाला स्वस्थता भेटत नसे. यातून कसं बाहेर पडायचं हेच त्याला कळत नव्हतं. खरं तर उपाय त्याच्यासमोर होता. जे मोरेंनी त्याच्यासोबत केलं तेच त्याला करावं लागणार होतं. पण आपल्यासाठी कोणाला दुसऱ्या माणसाला या नरकयातना भोगायला लावणं त्याच्या मनाला पटत नव्हतं. काही दिवस हे सगळं सहन केल्यावर मात्र त्याच्या मनातील चांगल्या विचारांनी हार मानली आणि तो दुपारच्या जेवणाच्या वेळी शहरातल्या मोकळ्या जागा शोधत फिरू लागला. काही दिवसांनी तो त्याच बागेसमोरून जात होता जिथे मोरेंची आणि त्याची पहिली भेट झाली. आतमध्ये एका तरुणाला पाहिलं आणि त्याचे डोळे लकाकले. आतमध्ये जाऊन त्याच्याशी ओळख वाढवायला शुभमला जास्त त्रास झालाच नाही. एवढ्या दिवसात तो मार्केटिंगमध्ये चांगलाच तरबेज झाला होता. तो तरुणही गावाकडून शहरात आला होता. त्याला अजून नोकरी मिळाली नव्हती. तो एका पाहुण्याकडे राहत होता. पण आता जास्त दिवस तिथे थांबणं शक्यच नव्हतं. शुभमने त्याला बंगल्याच्या कामाबद्दल सांगताच तो काम करायला तयार झाला. खरं तर शुभमला मनातून अपराधी वाटत होतं, पण त्याने चेहऱ्यावर काही जाणवू न देता त्या तरुणाला सगळी माहिती दिली. दोघे जेव्हा मालकाकडे पोहोचले तेव्हा मालकाने त्याला कामावर ठेवायला होकार दिला. त्याला अटीप्रमाणे एक बदली कामगार मिळाला होता, त्यामुळे त्याने शुभमला काम सोडण्याची परवानगी दिली. आपलं सामान घेऊन बंगल्याच्या बाहेर पडताना शुभमच्या मनावरचं एक मोठं ओझं उतरलं होतं. आता त्याच्या मानेवर कसल्याच वेदना होत नव्हत्या. तिथून तो थेट बस स्टँडकडे निघाला. आज सकाळीच त्याने नोकरीचा राजीनामा दिला. आता तो त्याच्या गावाला जाऊन राहणार होता. तिथे पैसे थोडे कमी मिळाले तरी शांत झोप तरी नक्कीच मिळणार होती.